महायुतीतील मुख्यमंत्रीपदाच्या चेहऱ्यावर शिंदे फडणवीसांचं भाष्य. महायुतीत मुख्यमंत्रीपदाचा प्रश्नच नाही असं शिंदेंनी म्हटलंय. टीम म्हणून विधानसभा निवडणूक लढणार आणि जिंकणार असंही त्यांनी म्हटलंय. तर पुढारी न्यूजच्या महासमिटमध्ये मुख्यमंत्री शिंदेंनी हे वक्तव्य केलंय. मुख्यमंत्रीपदाच्या चेहऱ्यावर फडणवीसांनी सुद्धा प्रतिक्रिया दिली. मित्रपक्षांशी चर्चा केल्यानंतर मुख्यमंत्री प-, पदाबाबत निर्णय घेऊ असं त्यांनी म्हटलंय. पुढारी न्यूजच्या महासमिटमध्ये फडणवीसांनी हे विधान केलं.
महाविकास आघाडीमध्ये उद्धव ठाकरे म्हणालेत की आपण चेहरा देऊया म्हणजे पाडापाडीचं राजकारण होणार नाही, सगळे एक दिलाने काम करतील. अशा काही फॉर्म्युलाचा विचार शिंदे साहेब महायुतीमध्ये चाललाय. खास करून याच आजच्याच दिवशी एक वर्षापूर्वी मला आठवतंय फडणवीस म्हणाले होते आमच्याच आपल्याच कार्यक्रमात तुम्ही सुद्धा होता की आम्ही शिंदेंचा चेहरा घेऊन निवडणुकीला जाणार आहोत, पण तो चेहरा होता. इथे मुख्यमंत्री पदाचा चेहरा असेल का?
बघा, आम्ही टीम म्हणून काम करतोय, टीम म्हणून काम करतोय आणि निवडणूक पण आम्ही टीम म्हणून लढवणार आहे. मला मुख्यमंत्री करा, मुख्यमंत्री करा, मुख्यमंत्री करा, चार भिंतीच्या आड तरी करा, दिल्लीमध्ये करा, इकडे करा, तिकडे करा, असं आम्ही नाही करत. आणि शेवटी जनता जनार्दन ठरवत असताना हे सगळं कुणाला काय करायचं. त्यामुळे तुम्हाला सांगतो, महायुतीमध्ये हा बिलकुल कुठलाही मुद्दा नाही. आम्ही दोन वर्ष, सव्वा दोन वर्ष टीम म्हणून काम केलं, टीम म्हणून ही निवडणूक आम्ही लढवणार आणि जिंकणार.
आम्ही आता आमची चर्चा चाललेली आहे. आम्हाला न एक गोष्ट तर पक्की आहे की आमचे मुख्यमंत्री आहेतच, ते पदावरच आहेत आणि ते सरकारचे प्रमुख आहेत आणि ते पदावर असताना, ते सरकारचे प्रमुख असताना त्यांच्या नेतृत्वात आम्ही या निवडणुकीला सामोरं जातो. त्यासोबत आपापले पक्ष आम्ही देखील लीड करतो आणि भारतीय जनता पक्षामध्ये अशा प्रकारचे निर्णय घेण्याचा अधिकार हा केवळ आमच्या पार्लमेंटरी बोर्डला आहे. त्यामुळे आमचं पार्लमेंटरी बोर्ड हे आमच्या दोन्ही आमचे जे अलाईज आहेत त्यांच्याशी बोलून त्याचा निर्णय करेल. आता आपण बघा, आ, आ, म्हणजे अनेक वेळा मा देशामध्ये विविध विधानसभेच्या निवडणुका झाल्या, त्या निवडणुकांमध्ये भारतीय जनता पक्षाने कधीच चेहरा प्रोजेक्ट केला नाही, काही वेळा केला, त्यामुळे त्या त्या वेळच्या परिस्थितीनुसार त्याचा निर्णय होत असतो.
पण इकडे.